आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन आई वडिलांना भेटण्यासाठी गावी आलेल्या दोन सख्ख्या भावांचा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू साखर कारखाना व देवाडा दरम्यान अज्ञात वाहनानं स्कूटीला धडक दिल्याने दोन भावांचा मृत्यू झाला प्रज्वल कृष्णकुमार साठवणे वय वर्ष वीस व निखिल कृष्णकुमार साठवणे व वर्ष बावीस अशी मृतांची नाव आहेत कर्डी येथील कृष्णकुमार साठवणे यांची प्रज्वल आणि निखिल ही दोन मुलं बाहेरगावी शिक्षण घेत होती दोघे काही दिवसांपूर्वी आईवडिलांना भेटायला गावाकडे आली होती शुक्रवारी दिनांक तेरा रोजी दोघे भाऊ दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास स्कूटी क्रमांक एम एच ए छत्तीस ए डी सत्तावीस एकोणतीसना देवाडाकडे जात होते साखर कारखान्याच्या जवळ भरधाव वेगात आलेल्या अज्ञात वाहनानं त्यांच्या स्कूटीला धडक दिली यात प्रज्वल साठवणे याचा घटनास्थळीच मृत्यू झाला तर निखिल साठवणे हा गंभीर जखमी झाला त्याला उपचारासाठी भंडारा येथील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र त्याचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला या अपघातामुळे साठवणे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे या घटनेची करडी पोलीस स्टेशनमध्ये नोंद करण्यात आली असून पुढील तपास ठाणेदार विलास मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करत आहेत पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर